उत्तर प्रदेशात समाजवादी पक्षातील गृहकलह संपुष्टात आल्याचे संकेत पक्षनेत्यांनी दिले आहेत. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर समाजवादी पक्षाकडून आयोजित करण्यात आलेल्या रथयात्रांना आजपासून प्रारंभ झाला. या कार्यक्रमात Mulayam Singh यादव यांच्यासोबत शिवपाल यादव हे देखील उपस्थित होते. उत्तर प्रदेशमध्ये भाजपला सत्तेपासून दूर ठेवणे हेच समाजवादी पक्षाचे मुख्य लक्ष असेल असे शिवपाल यादव यांनी स्पष्ट करत पक्षातील वाद संपुष्टात आल्याचे संकेत दिले. पक्षनेत्यांनी मनोमिलन झाल्याचे संकेत दिले असले तरी या कार्यक्रमात शिवपाल यादव आणि अखिलेश यादव यांचे समर्थक आमनेसामने आल्याने काही काळासाठी तणाव निर्माण झाला होता. राज्यातील आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अखिलेश यादव यांच्याकडून राज्यभरात रथयात्रा काढण्यात येत आहेत. या यात्रेसाठी अखिलेश यादव यांनी पाच कोटी रुपयांचा रथ बनवल्याचेही वृत्त आहे. गुरुवारी या का कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. या कार्यक्रमात अखिलेश यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी शिवपाल यादव हे देखील उपस्थित होते. शिवपाल यादव यांनी अखिलेश यांनी यांना पुढील कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. गेल्या काही काळापासून दोन्ही नेत्यांमध्ये प्रचंड तणाव निर्माण झाला आहे. यावेळी अखिलेश यांनी आपल्या भाषणातून विरोधकांवर निशाणा साधला. उत्तर प्रदेशमध्ये पुन्हा समाजवादी पक्षाची सत्ता स्थापन करण्याची वेळ आली आहे. काही जणांनी षडयंत्र रचल्यामुळे आपण थोडे डगमगलो होतो, मात्र राज्यातील तरुणांवर माझा विश्वास आहे, ते समाजवादी पक्षाची विचारधारा पुढे नेतील असा विश्वास यावेळी अखिलेश यादव यांनी व्यक्त केला. गेल्या काही दिवसांपासून समाजवादी पक्षात अखिलेश यादव आणि त्यांचे काका शिवपाल यादव यांच्यात वाद सुरू आहेत. अखिलेश यादव यांनी शिवपाल यादव यांना मंत्रिमंडळातून डच्चू दिला होता, तर शिवपाल यादव यांनी अखिलेश यादव यांच्या समर्थकांचे पंख छाटण्याचा प्रयत्न केला होता. ऐन निवडणुकीच्या तोंडावर पक्षातील गृहकलह उफाळून आल्याने समाजवादी पक्षासाठी मोठी डो डोकेदुखी निर्माण झाली होती.